राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि बराच दिवस होई आता, आठ दिवस होई आता आपला व्हिडिओ पडेल नाही. तर चला बरं, आज आम्ही चाललो पिंपळनेर बाजार. तर आमना मॅडमनी तयार होई जाईल आणि आया बी घर जाय राहील आता. तर तिला बी पोसाड्यो पिंपनेरपर्यंत. आणि आम्ही निघजा आज लाडूना बाजार कराना. तर लाडूना बाजार करायला जाई राहणार. तर चला पूर्ण व्हिडिओ देखा बरं. निघजा बरं आता. आणि आमना दक्ष वठच तो वठच टी व्ही देखीन आता दिवसभर नेट टी व्ही सुरू त्यांनी. अण्णा तुला काय आणू? पेढे. पेढे आणू. तर अण्णाने पेढे सांगते आता पेढा लयना पडेल अण्णाला. काय या दोन एक महिन्याने आम्हा सापच होते तर आता जाय राहिनी ते आमना घरना काम घरना काम सुरू बने यात. तर आता एस टी जाय राहिनी ती एस टी जाय राहिनी. आणि आता आम्ही दक्षू बी राहणार ना आमना, त्यामुळे आमना दक्षू बी तयारी होई गई. तो बी सांग मग बी येऊ आहे की नाही राहणार तिला बी जायचा बाजार. तरी मित्रमंडळी आम्ही चाललो पिंपळनेर. आता आयला सोडा चालवणी बाजार बी करा ना किराणा. आणि आमना दक्षू मजार बसेला देखा दडपाय राहिना मजार. तर चला आता थोडं राहिलं पिंपळनेर. तरी मित्रमंडळी आम्ही आता पिंपळनेर पोची घ्यावं आणि बस स्टँडला व्हायचं अठ आयाला सोडायला. हो देखा बस स्टँड एसट्या थांबेल तठ. पण दक्ष बी येलं सोडायला आयाला आयाला सोडायला ना जाऊ. हां तरी आम्ही बस स्टँडला पोची घ्याव. आणि आता आमना दक्ष अठ उभा. अण्णा आयाला पोसाडा ना. हां हां तर आयाला पोसाडा ना तो सांग. तर चला बरं आता एस टी बिष्टी देखू साक्री नंदुरबार. तरी साक्री नंदुरबार लागी गई एस टी. तर चालेल चालेल अण्णा आयाला बाय बाय करणार. हां बाय बाय करा आयाला. चला तर आया जाय राही ना आता एस टी मग. आमना दक्षू वाईट वन कर द्या. तर आयाला बसाड द्या आता एस टी मग. आता आया जाय राहिनी ही मग. तरी आया शेवट बसेल वाटतं काय दिसाव नाही आम्हाला. बी काय कोणती एस टी म्हणत होतो हां आम्ही कोण देखी राहणार तुला. तर बी काय आता आम्ही बाजारमा जायचं आणि एस टी गय तंग आई समोरने. तर तर लाडूना बाजार करायला पहिलं आता आमने शुभांगी जायचं तिला भेटीले ज आणि मग बाजारमा जाऊस. आमने दिदूला कोका आराम काम नाही तो ही गई ना दिदू कोकावना बी जातो तो इला गई दक्षू दक्षू येऊन गेली मग ना आरोग्य द्यायचे काम नाही डायरेक्ट. तरी आमने दिदूला उतरांना मेथीनी भाजी लयलं पोळ्या मेथीन भाजी.
तर हे पिंपळनेर शाळा एकलव्य इंग्लिश मीडियम आणि अंग हॉस्टेल आहे, पोरीची हॉस्टेल, पोरी राहते आठ. आता दिदू बी राहील पिंपळनेर मग फिरायला, तर तिला बी जाऊ. दिदू तू बी राह काय लेवाना?
काय सामान काय काय सामान लिहा.
हां हा काय काय सामान लेवाना म्हणते ना. तर चला बरं तिला बी जायचं फिरायला. आता आम्ही व नाव गुरुदत्त मॉल मग आहे गुरुदत्त सुपर मार्केट. तर चला आता शुभांगीला काय काय लिहिलं, तिला काय काय लागतात त्या वस्तू. तरी ढकल गाडी लिहिली दा आमना दक्षू ढकली राही ना मस्तपैकी. इकडं आण राय. तर आमने दिदूला बॉडी लोशन, शॅम्पू, हां दिदू तेल बिल, हां पॅरासिटामॉल. अरे गाडी नेमन चालवणार आहे का? का काय झालं? आयला काय खरं नाही, मस्त चालव. पावडर तर दोन दोन सुनली ती. तर हळदी कुंकूला वाट्या बिली राहिनी, कितल्या वीस वाट्या लेवाने आहात, तर कितल्या वाट्या होणार काय तरी वीस रुपयाने एक वाटी, तर अशा वीस वाट्या लिहिद्यात स्पेशल हळदी कुंकूसाठी. तर साबण लिहि राहीन दिदू, कोणता? सिंथॉल साबण. तर सर्फ एक्सेल बिली राहिनी, कितला पाच दिदू, चार साबण, ब्रश, कोलगेट एक, तर दोन खारीक लिहिद्यात.
खाना काय लेणार?
तर पावशेर पावशेरना दोन काजू बदाम लिहिले, जर दोन काजू बदाम पावशेर पावशेर लाडू बांधायला. तीळ लिहिदा, चिवडा लिहिदा आणि बिस्किट, लाडू मसाला, खोबरा, रवा, गूळ दोन किलो,
मग ते डाय
मुरमुरे, डाळ्या.
आता बाजार.
आमना दक्षू बोलता गाडी चालाड आहे ना. तर आमने दिदू चॉकलेट आवडता, चॉकलेट लिहितात, चॉकलेट डिंक. तर दक्षूला जेम्स लिहि राय नाव पाडणी कोलगेट. आता आमना संपूर्ण बाजार होई गया. आता काउंटरवर हिशोब कर्ज. तरी आता काउंटिंग चालू आमने. तरी आमना लाडूना बाजार तीन हजार नाव आहे ना. तरी मित्रमंडळी आमना बाजार बिजार होई गया आणि आता आम्ही चाललो शुभांगीला पोसाडाला, तिने श्याम तिना बी कर्जा बाजार आता जाहीर आहे नाव. आता आमने दिदूला सोडायला नाव, आता तिला सोडी देऊ हॉस्टेलला. बाय.
तरी मित्रमंडळी, आमना बाजार होई आणि शुभांगीला हॉस्टेलला पोसाड द्या. आता आम्ही चाललो घर आणि दक्षूला काहीतरी खावाड देणार पडेल. काय खाणार? कोण? हां, तर दक्षू खा कोण खावाला सांग, तर तिला कोण खावाड देऊ. चला बरं पटकन. दक्षूला कोण खावाना होता तर कोण खाय राय ना. आणि पिरायनी कसा सोडावं जिरा सोडा आणि मग पिराय नाव लेमन सोडा आणि पिराईन जिरा सोडा आणि दक्षू खाय राय ना कोण. तर चला बरं, मजा करले जण निघ पुढं. तरी आम ना नाश्ता वगैरे व्हायचे, आता चाल नाव घर शेवगाला. तरी मित्रमंडळी, आम्ही पिंपळनेर गेला तटली व नाव आणि आता मित्र सूर्या ते नावावर मग नाव देखा टमाटा नुसता भरी राहना खपाखप कॅरेट. तर या अंग शंभर एक कॅरेट व्हायचे या देखा. अय देखा मित्रमंडळी, एकदम लाल जरत आणि एकदम मोटल मोटल सफरचंद सारखा टमाटा. जबरदस्त काम चालू आणि एकदम टेक्निकल काम आहे ते ना. हे देखा, सुपर टमाटा एकदम प्युअर. आणि हो देखा, गोल्या बी पका लटकेल अठ कामला पैसा येतात तो. आणि हे देखा टमाटाचा बाग एकदम सुपर टमाटा, म्हणजे डायरेक्ट पाच फूटना टमाटा व्हायच्यात. या देखा, मानी बरोबर टमाटा आठपर्यंत एवढं टमाटाचा झाडा व्हायला जाईल आणि पुरा जबरदस्त वडा दिलं डायरेक्ट, तरी तुटी जा इथला जबरदस्त टमाटा लागेल. तर या देखा, टमाटा पाच फुटला वरत आणि डायरेक्ट तार तार तुटी जाय राहत, इथला बेकार टमाटा लागेलत. तर हे देखा, टमाटा खाली कितला आहेत आणि बाकी दोन तीन तोडणी होई जायलत ते ना. आणि अठ देखशान तर सेक्युरिटी बसेल, चौकशी अधिकारी. तर आता खावाला टमाटा बिमाटा ली जायचं मस्त लाल लाल. तर तुम्ही देखशान ना तर डायरेक्ट झाडा पडी जाणार या देखा, डायरेक्ट म्हणजे तारच तुटी जाणार ना. इथला म्हणजे फळ लागेल डायरेक्ट. आता कमी होईल आहे ना, पण तरी भरपूर फळ जबरदस्त. हे देखा, आणि हवट तार तुटी गे डायरेक्ट डायरेक्ट तारा तारा तुटी राहणार. तरी मित्रमंडळी, बाजारने फिरव नाव आणि सूर्याशी वावर म्हणे खावाला टमाटा बी तोडील्यात. तर आता ब्लॉग अटच थांबाडू. जर ब्लॉग आवडणार तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय बाय.